नमस्कार मित्रमंडळ, बरं आहे का? आपल्या मिनी ब्लॉग मध्ये आज चाललेलो आपण सुलेमानच्या दुकानामध्ये. आपल्या चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाखवा. चला तुम्हाला दाखवतो सुलेमानच्या दुकानाचा एरियाचा. निघालो बघा तिकडे चाललेलो मित्रांनो, चला दाखवतो तुम्हाला. हो का मित्रांनो, आलेलो आहे आपल्या मित्रांनो दुकान दाखवतो. चला. हो का आपल्या मित्राला दुकान आहे हो काही कसं सांगा का म्हणून. हो का कसं काय सुलेमान आपला मित्र काय नाही मित्रांनो इथं हो, तिकडे गेला असं आपला मित्र बघा तिथे थांबला मित्रांनो लावून. चल जाऊ त्याच्याकडे पण मित्रांनो आता. चला मित्रांनो आपल्या दुसऱ्या मित्राकडे जाऊ. ओम नाव आहे त्याचं. ओम या हात कर आहे, हो, हात कर की. हो मित्रांनो हात करता कसला टॉपचा विषय. त्याच्या RX 100 बघायचे का मित्रांनो? मला दाखव त्याच्या RX 100. कस काय RX 100. हो मित्र आपला आणि यायला आला मित्रांनो. चला आपण सुलेमानकडे जाणार आहे. आपलं सुलेमान तर इथं नाही मित्रांनो, सुलेमान का भेटला नाही मित्रांनो. आपण आपल्या मित्राला भेटून आला RX आलेला त्याला. हो का आपण मालकाचा बंगला आहे आपल्या. आपण निघालो आपण तिकडे आपल्या घराच्या इकडे. आता सुलेमानला थोड्या वेळ भेटणार आहे. हा त्याबद्दल ब्लॉग बंद करतो आता, नंतर चालू करतो का. आज आपला हात इथे रवा वगैरे बनवते मित्रांनो. घरी मला पैसे दिले तर रवा आणायला, म्हणजे उपीट उपीट काय म्हणजे त्याला रवा आणायला पैसे दिले मित्रांनो. चाललोय मी दुकानला आता. दाखवत हा मित्रांनो हे दुकान आमचं हो काय, त्यांचं पिकअप आहे हो काय पाणी फिल्टरचा हो काय त्यांचं दुकान इथं आहे. आता तिथून रवा घेऊन मी निघतो मित्रांनो. तिथला काही व्हिडिओ काढायला जमणार नाही कारण तिथे एक मुलगी हो तिथे थांबले दोघं दुकान. हो का हे दुकान आहे. घेतला मित्रांनो रवा वगैरे हो का मित्रांनो. निघालो दुकानातून, घेतला रवा तिथं माई होते, घेतला रवा वगैरे, निघालो आपण घराकडे. चला चला हो काय आमच्या इकडे पाठीमाग घर तुम्हाला दाखवतो मागच्या ब्लॉक मध्ये. हा घेतला रवा वगैरे मित्रांनो, निघालो आपण. चला या आजोबा तिथे शेंगा काढत हो का. चलो मित्रांनो आपल्या भाच्याला सोडलंय घरी, आपण चाललोय मित्रांनो आता रवा पिवा द्यायला मित्रांनो. घरी बनवतात रवा, त्या इथं थोड्या वेळाने खायचं. निघालो आपण मित्रांनो तिथं आपल्या. हो का
Video recording button.
हो का मित्रांनो, हे आपल्या मित्राचं घर आहे मित्रांनो. तो पण ब्लॉग करतो, सपोर्ट करा त्याला पण. हो का आपण चाललोय, यांनी बोलवलं आपल्याला त्यामुळे निघालो. आलाय मित्रांनो आपला मित्र आलाय मित्रांनो, जो पळतोय मोरासोबत. चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तो तळ्यात पळतो इथं म्हणजे बघा मित्रांनो दिसतात का बघा तुम्ही सांगा मित्रांनो. हो का यश हो मित्रांनो पळतो ते खतरनाक मध्ये नाद करता यावं लागतं पावायला बघा.
लाईक करते काय? लाईक, फॉलो, सबस्क्राईब सगळं करा.
हो हे दोघं ब्लॉक सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
विसरू नका.
हा चलो मित्रांनो आम्ही आंघोळ वगैरे करू.
आमच्या दोन
मित्र पावले जाऊ मित्रांनो, काही तिघं पावलेत खतरनाक मध्ये नाद करता बघा. आपण हे बघा याकडे इकडे.
नात करता का? चेन बघा, चेन. आपण चलो, आम्ही चाललो, व्हिडिओ काढायचा होता आपल्यामुळे, त्यामुळे इंस्टाला बघा आपला व्हिडिओ. निघालो आम्ही तिकडं तिघं पण मित्र. आलोय मित्र आपण सुलेमानच्या दुकानावर. का सुलेमान इथे काम करतोय. थोड्या वेळाखाली आपला दिसला नाही, पण आता बघा मित्रांनो आलोय, वायर जोडतोय बघा मित्रांनो खताळामध्ये. नका येऊ, इथं बसलंय गावडं बघा, मोबाईल बघत बसलंय बघा, हात करतोय बघा कसं बघा. बघा, लय येडी काढते आमच्या मित्र. कसा वाटला मिनी ब्लॉग तेवढा दादा सांगा. चॅनलला नवीन असलं तर सबस्क्राईब करून घ्या. हा, असे चांगले चांगले ब्लॉग टाकणार आहे. हा, 100% सबस्क्राईब.